नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड ॲडमिशन 2024 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. बी एड कॅप राऊंड 2024, आपली पदवी BA, BCom किंवा BSc असेल तर बी एड प्रवेश जागामध्ये म्हणजेच बी एड सीट्समध्ये किती आपल्याला वाटा असतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, हे जागेंचं जे वितरण आहे ते आपल्याला पुढीलप्रमाणे पाहायला मिळते. त्यामध्ये BAला किती टक्के जागा असतात, BCom तसेच BSc या तिन्ही पदव्यांना किती प्रमाणात जागा असतात हे आपण पाहूयात. त्यानंतर आपली पदवी BA, BCom अथवा BSc असेल तर कोणत्या मेथड आपल्याला निवडाव्या लागतात हेही आपण यामध्ये जाणूया. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपण मेरिट जे असते म्हणजे कोणाचा नंबर किती मेरिटला लागेल हेही आपण पाहूया. म्हणजे हाय मेरिट कोणत्या पदवीचे असते, BA, BCom, BSc. तसेच आपल्याला ज्या मेथड निवडाव्या लागतात त्या मेथड कशाप्रकारे आपण निवडायच्या आहेत, कोणत्या कोणत्या मेथड आपल्याला अवेलेबल असतात त्याची आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, या ज्या मेथड असतात त्या मेथडला विशेष कोड आणि नावे असतात, ते नावेसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपल्याला कला शाखा जी आहे ज्याला आपण आर्ट्स असं म्हणतो, तर आर्ट्सला सर्वाधिक म्हणजेच 50% जागा आपल्या ज्या बी एडच्या एकूण जागा आहेत महाराष्ट्रामध्ये तब्बल 477 कॉलेजेस आपल्याला ॲडमिशन देण्यासाठी सज्ज आहेत. तर त्या कॉलेजेसमध्ये जितक्या सर्व जागा आहेत त्यापैकी 50% जागा ह्या आपल्याला BA म्हणजेच कला शाखा याला अवेलेबल असलेल्या पाहायला मिळतात. म्हणजेच 50% जागा कला शाखेला आरक्षित आहेत. सर्वात जास्त चान्सेस, सर्वात जास्त नंबर आणि सीट्स ह्या आपल्याला कला शाखेतून विद्यार्थ्यांचे लागलेले पाहायला मिळतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, 2 नंबरला रँकिंग येते ती म्हणजेच आपल्या विज्ञान शाखेची, ज्याला आपण सायन्स असं म्हणतो किंवा पदवी जी BSc याच्यासाठी ॲप्रॉप्रिएट आहे, लायबल आहे. तर विज्ञान शाखेसाठी आपल्याला 40% जागा असलेल्या पाहायला मिळतात. म्हणजेच कला शाखेला 50% सर्वाधिक जागा आहेत, तर 2 नंबरला आहे विज्ञान शाखा ज्याला आपण सायन्स असं म्हणतो, त्यासाठी 40% एकूण जागापैकी जागा आपल्याला सायन्ससाठी आरक्षित असलेल्या पाहायला मिळतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, तिसरी जी शाखा आहे म्हणजेच वाणिज्य शाखा, पदवी शाखा, ज्याला आपण कॉमर्स असं म्हणतो, तर कॉमर्ससाठी 10% जागा आरक्षित असलेल्या आपल्याला बी एड जागामध्ये पाहायला मिळतात. म्हणजेच सर्वाधिक जागा ह्या कला शाखेसाठी आहेत, आर्ट्ससाठी आहेत, तर सर्वात कमी जागा फक्त 10% जागा ह्या आपल्याला वाणिज्य शाखा म्हणजेच कॉमर्स शाखा यासाठी असलेल्या पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, आपल्याला बी एडला दोन मेथड निवडाव्या लागतात, दोन विषय निवडावे लागतात. तर ही जी विषय निवड आहे ती आपल्या पदवीच्या विषयानुसार असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. म्हणजेच आपले पदवीला जे विषय असतात त्या अनुषंगाने जे जे विषय आपल्याला त्या कॉलेजमध्ये उपलब्ध असतात ते आपल्याला निवडावे लागतात. तर मेथड निवडीमध्ये म्हणजेच मेथड निवड करण्यामध्ये आपल्याला एक शास्त्र व एक भाषा किंवा शास्त्र, ज्याला आपण विषय असं म्हणूया, भाषा किंवा विषय निवडावा लागतो. म्हणजेच प्रत्येकाला एक शास्त्र असेल आणि एक भाषा किंवा विषय असेल. विद्यार्थी मित्रो, यामध्ये परत मेथड निवडीमध्ये ज्या आपल्या तीन शाखा आहेत ज्या आपण आत्ताच पाहिल्या, ते म्हणजेच कला शाखा, विज्ञान शाखा आणि वाणिज्य शाखा. यामध्ये मेथड निवडीमध्ये आपल्याला फरक असलेला जाणून येतो. त्यामध्ये BA म्हणजेच कला शाखा व BCom म्हणजेच वाणिज्य शाखा म्हणजेच BA आणि कॉमर्स या दोन्हीसाठी आपल्याला एक भाषा निवडावी लागते आणि एक शास्त्र. आपल्याला माहीत आहे BAसाठी आपण एक भाषा निवडलेली असते, तर ती जी भाषा निवडलेली आहे तीच भाषा प्राधान्यक्रमाने आपण बी एडसाठी निवडणे गरजेचे असते. त्यानंतर BComला आपल्याला फर्स्ट इयरला असणारी जी भाषा असते ती भाषा आपण कंटिन्यू केली तरीही चालते. म्हणजे आपली जी भाषा BCom first इयरला होती ती भाषा आपण काय करायची असते, निवडायची असते आणि एक शास्त्र आपल्याला निवडावे लागते. तर विद्यार्थी मित्रो, आपणास माहीत आहे BComसाठी कॉमर्स नावाची एक मेथड असते. म्हणजेच आपले जे बी एड आहे, बी एडमध्ये कॉमर्स मेथडचा आपल्याला एक पर्याय असतो. परंतु एक लक्षात घ्या, सर्व कॉलेजेसमध्ये BComवाल्यांना कॉमर्स मेथड मिळेलच असं सांगता येत नाही. म्हणजेच काय, तर जिथे कॉमर्स ही मेथड नाही आहे त्यांना शास्त्रामध्ये काय करावं लागते, एक शास्त्र निवडावे लागते. म्हणजेच जे अवेलेबल शास्त्र असतात, मग इतिहास असेल, राज्यशास्त्र असेल, त्या त्याप्रमाणे तिथं जे शास्त्र अवेलेबल आहेत, भूगोल असेल, त्यापैकी एक व जी आपली फर्स्ट इयरला भाषा आहे ती निवडावी लागते. म्हणजेच आर्ट्सवाले जे आहेत त्यांना कुठलीही अडचण नाही, त्यांची जी भाषा आहे ते कायम ठेवू शकतात, ती निवडू शकतात. आणि त्यांचे तीन शास्त्र असतात, म्हणजेच त्यांना थर्ड इयरसाठी तीनही शास्त्र असतात. त्यापैकी कुठलंही एक शास्त्र जे त्यांना सोयीचं वाटतं, सोपं वाटतं, त्यापैकी एक शास्त्र BAवाल्यांनी निवडावे, म्हणजे एक भाषा आणि एक शास्त्र निवडावे. तर BComवाल्यांनी एक भाषा निवडावी जी की त्यांची फर्स्ट इयरला होती, आणि त्यानंतर एक शास्त्र निवडावे. जर तिथं कॉमर्स मेथड नसेल तर आपल्याला शास्त्र निवडावे लागेल आणि कॉमर्स मेथड असल्यास आपल्याला कुठलीही अडचण नाही. म्हणजेच एक भाषा व एक कॉमर्स ह्या दोन मेथड आपल्याला निवडाव्या लागतील. अशा प्रकारे आपल्याला मेथडची निवड करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अवेलेबल असणाऱ्या भाषा आणि शास्त्र यांची लिस्ट आपल्याला इथे पाहायला मिळते. आता BAसाठी कोणाचं मराठी असू शकतं, इंग्लिश असू शकतं, उर्दू असू शकतं, हिंदी, संस्कृत, पाली यापैकी आपली BAवाल्यांचं सांगतो आहे आपण. तर BAनी एक यापैकी भाषा जी त्यांची फर्स्ट इयरला होती त्यापैकी एक भाषा निवडणं गरजेचं आहे. त्यापैकी भाषा निवडणी झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरी जी मेथड आपल्याला निवडावी लागते ती मग कोणाचं इतिहास असेल, कोणाचं भूगोल असेल, कोणाचं सामाजिक शास्त्र असेल, कोणाचं राज्यशास्त्र, संगीत, ग्रहविज्ञान, अर्थशास्त्र, कोणताही विषय यापैकी असू शकतो. तर तो आपण शास्त्र असं त्याला गणतो आणि कॉमर्स आणि यापैकी कुठलंही शास्त्र हे वाणिज्य शाखेवाल्यांना निवडता येतं. म्हणजेच वाणिज्य शाखेवाल्यांनी यांच्यापैकी एक शास्त्र किंवा विषय निवडायचा आहे आणि एक भाषा निवडायची आहे जी त्यांची फर्स्ट इयरला होती. याप्रमाणे BA व BCom म्हणजेच वाणिज्य यांनी मेथड्स निवडायचे आहेत. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर विज्ञान मेथड महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पॉप्युलर असणारी जी मेथड आहे ती विज्ञान व गणित. तर विज्ञान व गणित अशी मेथड आपल्याला निवडता येते. ज्यांना गणितालाही काही कॉलेजेसमध्ये आपल्याला पर्याय असलेले पाहायला मिळतात. तर ते पर्याय जे आहेत, सॉरी फॉर इन्कन्व्हिनियन्स. विद्यार्थी मित्रो, काही कॉलेजेसला आपल्याला सायन्सला दुसरा जो सब्जेक्ट असतो, दुसरी जी मेथड असते त्यामध्ये आपल्याला subject statistic, physics, chemistry, biology किंवा कम्प्युटर, त्यानंतर IT यासारखे पर्याय आपल्याला असलेले पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर आपल्याला माहीत आहे कोणत्याही पदवीचे विद्यार्थी हे B.Ed करू शकतात. त्यामुळे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी जर असतील ते मेथडमध्ये इंजिनिअरिंग निवडू शकतात. मॅनेजमेंट म्हणजे MBAचे विद्यार्थी असतील तर MBAवाले, BBAवाले विद्यार्थी जे आहेत ते मॅनेजमेंट निवडू शकतात. तसेच विधीवाले म्हणजेच लॉवाले जे विद्यार्थी आहेत ते लॉ ही मेथड निवडू शकतात. ज्यांची BSc agri झालेली आहे तर ते ॲग्रिकल्चर निवडू शकतात. जे मेडिकल स्ट्रीममधून आहेत म्हणजे जे डॉक्टर्स आहेत आणि ते B.Ed जर करत असतील तर त्यांना मेडिकल सायन्स ही मेथड निवडता येते. म्हणजे यासारखे ऑप्शन्स आपल्याला मेथड सेकंडसाठी सायन्सला पाहायला मिळतात. म्हणजे एक सायन्स ज्याला आपण विज्ञान म्हणतो आणि मेथड सेकंड यामध्ये मॅथमॅटिक्स आणि या विषयापैकी कुठलाही एक विषय, अशा प्रकारे दोन मेथड आपल्याला निवडाव्या लागतात. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. विद्यार्थी मित्रो, आता हाय मेरिट कोणाचे असते म्हणजेच दोन विद्यार्थी असतील, एका विद्यार्थ्याला जर 86 समथिंग पर्सेंटाईल आला असेल आणि दुसरा विद्यार्थी असेल त्यालाही 86 पर्सेंटाईल असेल तर जास्त नंबर लागण्याचे चान्सेस कोणाचे आहेत असा जर प्रश्न आपला असेल तर विद्यार्थी मित्रो, एक लक्षात घ्या, बी.कॉम याला आत्ताच आपण पाहिलं, फक्त 10% जागा बी.कॉमसाठी सर्व कॉलेजेसमध्ये मिळून आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर BSc 2 नंबरला आहे, 40% जागा त्यांच्यासाठी आरक्षित आहेत. आणि विद्यार्थी मित्रो, राहिलेला जो तिसरा घटक आहे, तिसरी पदवी आहे, यासाठी आपल्याला 50% जागा असलेल्या पाहायला मिळतात. म्हणजेच हाय मेरिट कोणाचा असेल तर बी.कॉमवाल्यांना जास्तीत जास्त मार्क्स यामध्ये घ्यावे लागतील. जी आपण B.Ed CET already दिलेली आहे, B.Ed CETचा जो स्कोअर आहे ज्यांचा हाय असेल त्यांचाच बी.कॉमचा नंबर लागण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत. 10% जागा असल्यामुळे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर BSc आणि BA, म्हणजेच BAवाल्याचा सगळ्यात खालचा जो विद्यार्थी असेल, ज्याला आपण कट ऑफ असं म्हणत असतो, त्याचं जे पर्सेंटेज आहे विद्यार्थी मित्रो, नक्कीच हे काय असेल, इतर दोन्हीपेक्षा कमी असणार आहे. म्हणजेच जास्त जागा असल्यामुळे पर्सेंटेज कमी BA विद्यार्थ्यांना यासाठी लागतं आणि BCom विद्यार्थी जे आहेत त्यांना आपल्याला हाय पर्सेंटेज लागलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर ज्या दोन मेथड्स आहेत त्या त्या प्रकारे आपल्याला त्या मेथड्स काय करायच्या आहेत, निवडायच्या आहेत. BA असेल, BCom असेल, BSc असेल. विद्यार्थी मित्रो, ह्या निवडलेल्या ज्या मेथड्स आहेत तर त्या मेथडला दोन पद्धतीने आपण गणत असतो, त्याचे नाव घेत असतो. तर एकतर त्या आपण त्यांना मेथड ए किंवा मेथड बी, म्हणजेच मेथड अ किंवा ब असंही म्हणतो. म्हणजेच पहिला जो आपला सब्जेक्ट म्हणून आपण त्याला पहिला सब्जेक्ट, पहिला विषय, पहिली मेथड ही मेथड ए असते, अ असते. तर दुसरी मेथड, दुसरा विषय, दुसरा सब्जेक्ट हा मेथड ब असतो. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रो, आपल्याला तीन पेपर जे असतात तर ते शिक्षणशास्त्र विभागाचे असतात. त्या त्याप्रमाणे तुम्हाला ॲडमिशननंतर त्या सर्व बाबी आपोआप ज्ञात होतील, माहीत होतील. त्यानंतर मेथड आपण एकतर त्याला मेथड फर्स्ट, मेथड सेकंड असं म्हणू. म्हणजेच मेथड फर्स्ट ही BCom आणि BA यांच्यासाठी आपल्याला जनरली लँग्वेज पाहायला मिळते, तर मेथड सेकंड ही कुठलं तरी शास्त्र पाहायला मिळते किंवा कॉमर्सवाल्यांसाठी ती कॉमर्स ही मेथड आपल्याला पाहायला मिळते. तर सायन्सवाल्यासाठी विद्यार्थी मित्रो, फर्स्ट मेथड, मेथड ए जी असते ती आपल्याला विज्ञान सायन्स पाहायला मिळते. तर मेथड बी किंवा मेथड सेकंड जी आहे ती आपल्याला गणित किंवा आपण आत्ता सांगितलेले जे विविध विषय आहेत त्यापैकी एक विषय त्यांना.